Hi everyone, welcome to the channel. Akshay this side. आणि आजचा दिवस खूप मंगलमय आणि प्रसन्नदायी आहे, कारण आज आपल्या सर्वांच्या घरी, आपल्या सर्वांच्या मंडळांमध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालंय. आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलोय दोन असे स्विंग ट्रेडिंगसाठीचे सेटअप्स, जे बेसिकली रिव्हर्सल सेटअप्स आहेत, पण आपल्याला खूप चांगला रिस्क रिवॉर्ड यामध्ये दिसतोय. आणि आजचा दिवस स्पेशल आहे, त्यामुळे व्हिडिओ सुद्धा स्पेशल असणार आहे, कारण मी फक्त सेटअप सांगून थांबणार नाहीये, तर हे स्टॉक्स नेमके शोधले कसे याचा स्क्रीनर सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याची लिंक सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मार्केट जेव्हा ऑल टाईम हायला ट्रेड करत असतं त्यावेळेला स्विंग ट्रेड्समध्ये किंवा शॉर्ट टर्म ट्रेडिंगच्या दृष्टीने नवीन पोझिशन घेण्याची आपल्याला युजली भीती वाटत असते. तर मार्केटचे सेंटिमेंट्स असे असताना आपण फ्रेश ब्रेकआउट स्टॉक्स घेतले तर त्यामध्ये प्रॉफिट होऊ शकतो, पण त्या स्टॉकमध्ये जर इमिजिएट फॉल आला तर लॉस होण्याचे चान्सेस आपले वाढतात. तर त्याऐवजी आपण काय करतोय, असे स्टॉक्स बघतोय जे ऑलरेडी थोडेफार करेक्ट झाले, थोडासा फॉल त्यांनी बघितलाय आणि आता एक पद्धतीचा बेस बनवून ते परत आपला ट्रेंड रिव्हर्स करून अपवर्ड जर्नी सुरू करू शकतात. या केसमध्ये आपले दोन फायदे आहेत. पहिला म्हणजे यामध्ये रिस्क खूप कमी असते आणि रिवॉर्ड खूप मोठा असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे स्टॉक्स ऑलरेडी करेक्ट झालेत, त्यामुळे यामध्ये परत एखादा फॉल येण्याचे चान्सेस थोडेसे कमी असतात. चला तर मग सरळ आपल्या स्क्रीनवरती जाऊया आणि बघूया आजचे दोन्ही स्टॉक.
तर आज जे दोन स्टॉक्स आपण बघणार आहोत त्यापैकी पहिला आहे टाटा ग्रुपमधला एक स्टॉक ज्याचं नाव आहे टाटा स्टील. तुम्हाला इथं दिसत असेल की मंथली चार्टवरती 150ची जी लेवल आहे 153च्या आसपास इथे एका प्रकारचं रिजेक्शन मिळालं होतं जुलै 2021मध्ये स्टॉकला, आणि त्यानंतर हे जी रिजेक्शन लेवल आहे ही एक चांगला सप्लाय झोन बनली होती आणि त्यामुळेच यानंतर सुद्धा ही लेवल स्टॉकला ब्रेक करता आली नव्हती. पण रिसेंटली म्हणजे 2024च्या सुरुवातीला एक रिजेक्शन घेतल्यानंतर चांगला ब्रेकआउट इथे झाला होता आणि त्यानंतर स्टॉकने बऱ्यापैकी अपसाईड मूव्ह दिली होती, पण ही खूप स्ट्रॉंग रॅली देता आली नाही स्टॉकला. ज्या कॅन्डल्स दिसत आहेत आपल्याला बुलिश साईडच्या त्या इथे तुम्हाला दिसतील की वीक आहेत आणि या वीकनेसमुळेच समहाऊ या स्टॉकमध्ये प्रॉफिट बुकिंग आलं आणि स्टॉक परत एकदा खाली आला. जर प्रिसाईज लेवल्स आपल्याला बघायचे झाले तर 180 पासून ऑलरेडी 153 पर्यंत सध्या स्टॉक आलाय. तर याचा वापर आपण आपल्या रिव्हर्सल ट्रेडसाठी कसा करू शकतो हे बघण्यासाठी आपण जाऊया डेली चार्टवरती. हा आहे आपला झूम आउट केलेला डेली चार्ट आणि इथे सुद्धा ज्या लेवल्स आपण मंथलीवरती मार्क केलेल्या होत्या किंवा झोन जो मार्क केलेला तो प्रॉमिनंट तुम्हाला दिसत असेल. सो आता जेव्हा आपण झूम इन करून या चार्टकडे बघतो तेव्हा आपल्याला क्लिअरली स्ट्रक्चर्स दिसतात ते हायर हाय आणि लोअर लोचे. ते कसे आयडेंटिफाय करायचे, तर जेव्हा स्टॉकमध्ये आपल्याला खूप चांगली स्ट्रेंथ दिसत होती त्यावेळेला हा हायर हायचे स्ट्रक्चर देत एक चांगली रॅली या स्टॉकने दिली ऑलमोस्ट 120 पासून ते 180 पर्यंतची. पण हे स्ट्रक्चर कुठेतरी ब्रेक झालं, हा अपट्रेंड कुठेतरी ब्रेक झाला आणि स्टॉकने त्यानंतर लोअर लो फॉर्मेशनची सुरुवात केली.
पण हे जे लोअर लोचे स्ट्रक्चर आहेत किंवा एकूण हा जो डाऊन ट्रेंड आहे यामध्ये कदाचित आता चेंज होईल, म्हणजे चेंज ऑफ पोलॅरिटी येऊन लोअर लोचं स्ट्रक्चर थांबवून स्टॉक हायर हायची आपली मूव्ह रिझ्यूम करू शकतो. हे आपण कोणत्या बेसिसवरती म्हणू शकतो? तर या आधीचे जे जे लोज या स्टॉकने मार्क केलेले होते हे प्रत्येक वेळेला स्टॉकने ब्रेक केले. पण रिसेंट जो लो या स्टॉकने दिलेला आहे, जो लकीली मंथली डिमांड झोनमध्ये सुद्धा येतोय, हा अजून स्टॉकने ब्रेक केलेला नाहीये, जो समवेअर अराउंड 140च्या आसपास आहे. हा जो लेटेस्ट स्विंग लो आहे हा ब्रेक करण्यासाठी जेव्हा व्हॉल्यूम्स घेऊन बेअर्स आले तरी सुद्धा हा लो ब्रेक करणं जमलेलं नाही. याचाच अर्थ कुठेतरी हे लोअर लोचं स्ट्रक्चर आता थांबताना आपल्याला दिसतंय. पण कदाचित असं सुद्धा होऊ शकतं की हा जो लोअर लोचा पॉईंट आहे हा येणाऱ्या दिवसांमध्ये स्टॉक ब्रेक करू शकतो. तर मग आपण रिव्हर्सल कॅन्डिडेट म्हणून हाच स्टॉक सिलेक्ट का केला? तर याला एक महत्त्वाचं कारण आहे आणि तो म्हणजे एक छोटासा इंडिकेटर जो आपण ॲडिशनल कन्फर्मेशनसाठी वापरतोय along with the price action, आणि त्या इंडिकेटरचं नाव आहे RSI indicator. मुळात जेव्हा 14 पिरियडचा रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स आपण स्टॉकवरती एखाद्या वापरतो तेव्हा आपल्याला तो त्या स्टॉकमधली रिलेटिव्ह स्ट्रेंथ दाखवतो, म्हणजेच मागच्या काही दिवसांमध्ये त्यात काय स्ट्रेंथ होती आणि ॲज कम्पेअर्ड टू that आत्ता काय स्ट्रेंथ दिसते. तर क्लिअरली इथे आपल्याला काय गोष्ट दिसते, टाटा स्टील जेव्हा लोअर लो फॉर्म करतोय डेली टाइम फ्रेमवरती, म्हणजेच 158 नंतर 147 आणि त्यानंतर 139 हे लो जेव्हा फॉर्म करतोय त्यावेळेला RSI मात्र एकाच स्टेजला आहे किंवा मोर दॅन that RSI मात्र हायर हाय फॉर्म करतोय. सो हे एक प्रकारचं रिव्हर्सलचं जे आहे ते कन्फर्मेशन असू शकतं on the basis of RSI divergence.
आणि म्हणूनच प्राइस ॲक्शन आणि इंडिकेटर या दोन्हीची सांगड घालून आपण एक अग्रेसिव्ह ट्रेड प्लॅन बनवू शकतो. आणि तो म्हणजे ही जी लो लेवल आहे 140च्या आसपासची, जो एका पद्धतीचा डिमांड झोन सुद्धा बनलेला आहे डेली टाइम फ्रेमवरती, हा आपण मॅक्स स्टॉप लॉस आपला ठेवू शकतो 140चा आणि 152 जी सध्याची लेवल आहे इथे आपण बाय करू शकतो हा स्टॉक. आणि त्यानंतरच्या वरच्या लेवल्स आहेत 165, 170 किंवा 180च्या आसपासच्या, हे आपण टार्गेट्स ठेवू शकतो शॉर्ट टर्ममध्ये. पण जर तुम्हाला अग्रेसिव्ह ट्रेडिंग फारसं आवडत नसेल आणि तुम्ही एक कॉन्झर्वेटिव्ह ट्रेडर असाल तर तुम्ही काय करू शकता, हा जो लेटेस्ट स्विंग हाय तयार झालेला आहे ऑलमोस्ट 158 किंवा 160च्या लेवलचा, याच्यावर स्टॉकने ब्रेक देण्याची वाट बघू शकता. आणि त्या केसमध्ये आपण ट्रेड प्लॅन कसा करू शकतो की हा जो आहे हा आपला ब्रेकआउट होईल, हा जो आपला लेटेस्ट स्विंग लो आहे हा आपला स्टॉपलॉस असेल, म्हणजेच 140चा आपलं बाईंग होईल 160च्या आसपासचं, आणि जे हायर लेवल्स आहेत 180 किंवा 200च्या आसपासचे हे आपले टार्गेट्स असू शकतात. सो अशा पद्धतीचा conservative trade plan for short term सुद्धा बनवता येऊ शकतो. पण हा जो चार्ट मी डिस्कस केलाय तुमच्यासोबत हा कम्प्लिटली अनालिसिस पर्पजने डिस्कस केलाय, त्यामुळे please do not consider this as a trade recommendation because I am not a SEBI registered research analyst. आणि ॲडिशनली टाटा स्टील काय आपण आज पहिल्यांदा कव्हर करतोय आपल्या चॅनलवरती अशी गोष्ट नाहीये. या आधी सुद्धा म्हणजे सप्टेंबर 2023 मध्ये टाटा स्टीलच्या अनालिसिसचा डिटेल्ड व्हिडिओ आपण केला होता, जेव्हा या स्टॉकची किंमत 110 ते 120च्या आसपास होती आणि त्या अनालिसिस नंतर खूप चांगली रॅली स्टॉकमध्ये आली होती आणि शॉर्ट टर्ममध्ये आणि मिड टर्ममध्ये खूप चांगले प्रॉफिट सुद्धा या स्टॉकने आपल्याला दिलेले होते.
तर तो व्हिडिओ तुम्हाला अभ्यासाच्या पर्पजनी बघायचा असेल तर त्याचं थंबनेल तुम्हाला आत्ता स्क्रीनवर दिसतंय, त्याची लिंक सुद्धा तुम्हाला पिन कमेंटमध्ये मी प्रोव्हाइड करेन, जेणेकरून हा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्ही तो सुद्धा नक्कीच बघू शकता. आपला आजच्या व्हिडिओमधला दुसरा स्टॉक आहे NMDC आणि ही एक PSU company आहे आणि हा एक वेल नोन स्टॉक आहे. यामध्ये सुद्धा आपण बघू शकतो की इनिशियली एक खूप चांगली रॅली म्हणजेच 100 to 110 पासून ऑलमोस्ट 230 ते 280 पर्यंतची रॅली या स्टॉकने दिली आणि त्यानंतर इथे थोडंसं प्रॉफिट बुकिंग आपल्याला दिसतं आणि त्यानंतर स्टॉकने डाऊन ट्रेंडमध्ये येऊन लोअर लोज फॉर्म केलेत वीकली टाइम फ्रेममध्ये. इथे महत्त्वाचे दोन जे झोन्स आपल्यासमोर येत आहेत ते म्हणजे 187 to 210 पर्यंतचा आणि दुसरा म्हणजे 150 to 170च्या आसपासचा. हे दोन्ही झोन जे आहेत हे आधी सप्लाय झोन किंवा रेझिस्टन्स म्हणून काम करत होते आणि फायनली या झोन्सच्या वरती जेव्हा स्टॉकने ब्रेक दिलं तेव्हा हे आता डिमांड झोन किंवा एक पद्धतीचा सपोर्ट म्हणून काम करतात. तर या झोनमध्ये आल्यानंतर कशा पद्धतीचं प्राइस ॲक्शन तयार होत आहे हे आपण काही आधीच्या एक्झाम्पल्सवरून बघूया आणि यासाठी मी डेली टाइम फ्रेमवरती शिफ्ट झालोय. इथे आपण बघू शकतो की स्टॉकमध्ये खूप चांगली रॅली आली आहे, पण ही रॅलीमध्येच थांबली होती जेव्हा या स्टॉकने ट्रिपल टॉप इथे फॉर्म केला होता आणि खूप चांगल्या व्हॉल्यूम सहित एक रॅपिड मूव्ह आली डाऊन साईडला. कदाचित प्रॉफिट बुकिंग झालेलं असू शकतं, पण इथे कोणीतरी स्ट्रॉंग बायर बसलेला होता ज्याने खूप चांगल्या व्हॉल्यूम सहित इथून रिव्हर्सल दाखवला स्टॉकला, डाऊन ट्रेंडला अप ट्रेंडमध्ये शिफ्ट केलं आणि त्यानंतर 190 198 पासून ते 280 पर्यंत एक्सपोनेन्शियल मूव्ह या स्टॉकने दिली खूप शॉर्ट टर्ममध्ये. आणि यानंतर सुद्धा हा जो झोन आहे हा बऱ्याच वेळेला टेस्ट झाला, इथे एक वेळेला झाला, इथे एक वेळेला झाला आणि आता तिसऱ्यांदा या झोनच्या आसपास जेव्हा स्टॉकची किंमत येते तेव्हा हा जो बायर असेल, हा जो कोणी स्ट्रॉंग बायर आहे, HNI असेल, FIS असतील, DIS असतील, ultimately it is a smart money not a retailer. त्यामुळे इथे आपण काय एक्सपेक्ट करू शकतो, हा जो कोणी स्ट्रॉंग पर्सन आहे, स्ट्रॉंग इन्स्टिट्यूट आहे, तो इथे आल्यानंतर नक्कीच ऍक्टिव्ह होईल आणि स्टॉकला ही ठराविक लेवल आहे किंवा हा ठराविक झोन आहे याच्या खाली ब्रेक नाही होऊ देणार. आणि या आपल्या अनालिसिसचा फायदा आपण असा करून घेऊ शकतो की स्टॉक ज्या वेळेला या ट्रेंड लाईनच्या वरती ब्रेकआउट देईल तेव्हा आपण बाय करू शकतो, जर आपण ॲज अ कॉन्झर्वेटिव्ह ट्रेडर हा ट्रेड घ्यायचा ठरवला तर. आणि जर आपण ॲग्रेसिव्ह ट्रेडर म्हणून हा ट्रेड घ्यायचा असेल तर ऑफकोर्स परत एकदा मी आपला फेवरेट इंडिकेटर ॲड करतो यामध्ये आणि बघूया की कशा पद्धतीचा ट्रेड प्लॅन आपल्याला बनवता येऊ शकतो. इथे सुद्धा टाटा स्टील प्रमाणेच आपण बघू शकतो की डेली टाइम फ्रेममध्ये NMDCने लोअर लोज फॉर्म केलेत खूप सारे, जवळजवळ 4 लोअर लोज आहेत आणि at the same time RSI मात्र हायर हायज फॉर्म करतोय. याचाच अर्थ relatively stock day by day strong होत चाललाय, यामधली प्राइस ॲक्शन जी आहे ही स्ट्रॉंग होत चालली आणि या बेसिसवरती आपण काय डिसिजन घेऊ शकतो, सध्या ज्या किमतीला हा स्टॉक ट्रेड करतोय म्हणजे 210चा जो झोन आहे हा आपण बाईंग झोन म्हणून वापरू शकतो. आणि या केसमध्ये लेटेस्ट स्विंग लो जरी नसेल तरी सुद्धा एक पद्धतीचा डिमांड झोन किंवा या आधीचं प्राइस ॲक्शनची लेवल जी आहे ती आपल्याकडे आहे, जी आहे ऑलमोस्ट 187 किंवा 190च्या आसपासची. त्यामुळे हा मॅक्सिमम स्टॉप लॉस आपण लावू शकतो आणि जे अपसाईडचे टार्गेट्स आहेत ते आपण रिस्पेक्टिव्ह स्विंग हाईजना लावून ऑलमोस्ट 270 280 असेल किंवा 240 पर्यंतच्या चांगले मूव्स कॅप्चर करू शकतो.
सो ॲग्रेसिव्ह आणि कॉन्झर्वेटिव्ह अशा दोन्ही पद्धतीचे ट्रेड प्लान्स मी तुम्हाला ऑलरेडी सांगितले प्राइस ॲक्शन आणि RSIच्या बेसिसवरती. पण अगेन the same disclaimer, me SEBI registered research analyst नाही आहे, त्यामुळे याला कोणतंही ट्रेड रेकमेंडेशन किंवा टिप्स समजू नका. तर या पद्धतीने स्टॉक अनालाइज करून आपण शॉर्ट टर्ममध्ये चांगले पैसे कसे मिळवू शकतो यावरती तुम्ही तुमचा अभ्यास करून तुमचे डिसिजन घेऊ शकता. तर आता महत्त्वाचा पार्ट जिथे आपण बघणार आहे की हे दोन्ही स्टॉक्स जे आहेत हे नेमके चूज कसे केले. 6,000 ते 7,000 कंपनीज लिस्ट आहेत, त्यातले हेच दोन स्टॉक. तर हा एक साधा सोपा स्क्रीनर आहे, Bollinger Bands plus RSI divergence bullish, आणि हा 2022-23 पासून असणारा स्क्रीनर आहे चार्टिंग या साईटवरती. काही काळजी करू नका, या स्क्रीनरची जी लिंक आहे ही आपल्या पिन कमेंटमध्ये असणार आहे, त्याचसोबत आपल्या व्हॉट्सअप कम्युनिटीमध्ये सुद्धा असणार आहे. या स्क्रीनरच्या लिंकवरती जेव्हा तुम्ही क्लिक कराल तेव्हा तुम्हाला इथे दिसेल की हा स्क्रीनर असे स्टॉक्स आयडेंटिफाय करतो जे सध्या RSI divergence form करतात. म्हणजेच काय, स्टॉकमध्ये लोअर लो फॉर्म झालाय पण ॲट the same time RSIने मात्र हायर हाय फॉर्म केलं. आणि याच्यात जर वेगवेगळ्या तारखांचे रिझल्ट्स आपण बघितले तर तुम्हाला इथे क्लिअरली दिसेल की 12 तारखेच्या लिस्टमध्ये IIFL आणि NMDC हे स्टॉक आलेले होते आणि 14 तारखेच्या लिस्टमध्ये टाटा स्टील आणि टाटा केमिकल हे स्टॉक आले होते. आता प्रत्येक वेळेला हा स्क्रीनर जे काही स्टॉक्स तुम्हाला दाखवतोय त्या लिस्टमध्ये तिथे not necessarily 100% RSI divergence झालेलंच असेल. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, हा स्क्रीनर जे स्टॉक्स आयडेंटिफाय करतोय त्याचा ॲक्च्युली चार्ट ओपन करावा लागेल, त्या चार्टवरती RSI हा इंडिकेटर तुम्हाला ॲड करावा लागेल आणि बघावं लागेल की यामध्ये खरंच असा डिव्हर्जन्स झालाय का जो आपल्या कामाला येईल. त्यामुळे किमान 6,000 ते 7,000 कंपनीजमधून 8 ते 10 कंपनीज हा स्क्रीनर तुम्हाला शॉर्टलिस्ट करून देईल आणि त्या 8 ते 10 कंपनीजमधून 2 ते 4 स्टॉक्स असे तुम्हाला शॉर्टलिस्ट करावे लागतील इंडिव्हिज्युअल लेवलला अनालिसिस करून, जे तुम्हाला ॲक्च्युली शॉर्ट टर्ममध्ये फायदा मिळवून देऊ शकतील. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की हे नक्की प्रोसेस काय आहे सिलेक्शनची, हे नक्की करायचं कसं, तर काही काळजी करायची गरज नाही आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त आपल्या चॅनलवरती यायचं आहे आणि इथे आल्यानंतर आपले जे 2 वेबिनार्स आहेत त्याचं रेकॉर्डिंग आपण जे रेडीमेड टाकलेलं आहे चॅनलवरती हे बघायचं आहे. त्यापैकी पहिलं म्हणजे शॉर्ट टर्मसाठी स्टॉक शोधायचे कसे, यामध्ये मी तुम्हाला पूर्ण स्टॉक सिलेक्शनची प्रोसेस समजावून सांगितले. आणि दुसरं म्हणजे हा जो लाईव्ह वेबिनार आहे याचं रेकॉर्डिंग, यामध्ये मी स्क्रीनर दाखवला आहे, तो यूज कसा करायचा हे सांगितलंय आणि त्या बेसिसवरती स्टॉक्स अनालाइज कसे करायचे हे सुद्धा सांगितलंय. आणि जवळपास 30 ते 40 वेगवेगळे परम्युटेशन कॉम्बिनेशन वापरून चार्ट्स आपण यामध्ये डिस्कस केले, त्यामुळे तुमच्या मनात असणारे सगळे प्रश्न इझिली रिझॉल्व्ह होऊ शकतात. आणि RSI divergence दाखवणारे जे 2 ते 3 वेगवेगळे स्क्रीनर्स आहेत त्या सगळ्याची लिंक जी आहे ती पिन कमेंटमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देतोय रेडीली अवेलेबल, जेणेकरून तुम्ही इमिजिएटली हे स्टॉक सिलेक्शनची जी प्रोसेस आहे ही ऑन your own सुद्धा सुरू करू शकता.
स्विंग ट्रेडिंगसाठी फेवरेबल दिसणारे स्टॉक शोधणे आणि त्यांचा अनालिसिस करणे हे व्हिडिओचे दोन्ही सेगमेंट्स तुम्हाला आवडले असतील अशी आशा करतो. आणि if yes तर व्हिडिओच्या खाली जे लाईक बटन आहे त्यावरती क्लिक करायला विसरू नका. यामुळे दोन फायदे होतील. एकतर या पद्धतीचा अजून एज्युकेशनल कंटेंट तुम्हाला रेकमेंड केला जाईल यूट्यूबकडून आणि दुसरं म्हणजे आपला व्हिडिओ इतर यूट्यूब युजर्सपर्यंत आणि व्ह्युअर्सपर्यंत पोहोचवला जाईल यूट्यूबकडून आणि it will ultimately help us to grow our channel. ज्याप्रमाणे आपला यूट्यूब चॅनल आहे तशीच आपली व्हॉट्सअप कम्युनिटीसुद्धा आहे, ती तुम्ही जॉईन करू शकता. त्याची लिंक आपण खाली दिलेली आहे पिन कमेंटमध्ये. ही व्हॉट्सअप कम्युनिटी जॉईन केल्यामुळे तुम्हाला शेअर मार्केट संदर्भातले रेग्युलर अपडेट्स मिळतील, बऱ्याचशा अपॉर्च्युनिटीज तुमच्यापर्यंत येतील. आपण जे लाईव्ह सेशन्स घेतो, वेबिनार्स घेतो, याबद्दलचे सुद्धा अपडेट तुम्हाला मिळतील. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय, पण परत भेटूया पुढच्या आठवड्यामध्ये अजून एक अभ्यासपूर्ण व्हिडिओ घेऊन. पण त्याआधी तुम्हाला जर फायनान्शियल इंडिपेंडन्स, फायनान्शियल फ्रीडम या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर सध्या आपल्या एंड स्क्रीनवरती दिसणाऱ्या थंबनेलवर तुम्ही क्लिक करू शकता. या दोन्ही व्हिडिओजमध्ये आपण लाईफ स्टोरीज एक्सप्लोअर केल्यात ज्या लोकांनी ॲक्च्युली फायनान्शियल इंडिपेंडन्स अचीव्ह केलं आहे लाईफमध्ये, तो सुद्धा वयाच्या 37व्या वर्षी. And last but not the least, जर तुम्हाला आपल्या चॅनलचं कॉन्टेंट आवडत असेल तर do consider subscribing to this channel आणि आपल्या मित्रांसोबत सुद्धा या चॅनलचे व्हिडिओज नक्की शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल thank you very much. Bye.